बाबांच्या साथ झालेला आपण सर्व
निष्काम सेवा का दान दिया है, अमर है टिमकी वाला. सेवक सारे बोल रहे हैं त्यागी का बोलबाला, महान त्यागी का बोलबाला. मेरे बाबा ने, जुमदेव बाबा ने, मेरे बाबा ने फैला दिया मानव धर्म का उजाला. मेरे बाबा ने फैला दिया मानव धर्म का उजाला. जुमदेव बाबा ने फैला दिया मानव धर्म का उजाला.
आईच्या हस्ते स्वागत करावं अशी विनंती. आदरणीय अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय.
तेरी कृपा से मार्ग परमात्मा एक है पाया, ज्ञान जीवन का तीन शब्दों ने बतलाया. तेरी कृपा से मार्ग परमात्मा एक है पाया, ज्ञान जीवन का तीन शब्दों ने बतलाया. सुख समाधानी से रखता है वो है बड़ा ही निराला. सुख समाधानी से रखता है वो है बड़ा ही निराला. मेरे बाबा ने, जुमदेव बाबा ने फैला दिया मानव धर्म का उजाला. मेरे बाबा ने फैला दिया मानव धर्म का उजाला. हाँ, मानव धर्म का उजाला. सत्य मर्यादा, सत्य मर्यादा, प्रेम से जीना सिखाया, चार तत्वों और पांच नियम है हमको बताया. सत्य मर्यादा, प्रेम से जीना सिखाया, चार तत्वों और पांच नियम है को बताया, बाबा हनुमान जी खोलेंगे सबकी किस्मत का ये ताला।
तुझा भावना, आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना, आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना.
या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना.
बाबा तुझा भावना, आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना, आम्हा सेवकाचा मान. गुंफले हो सगळ्यानी रेशमाच्या धाग्यानी, गुंफले हो सगळ्यानी, पाडना सुरेख चमन बाणाचा, बघा बघा बाळ किती लाडाचा, पाडना सुरेख चमन बाणाचा, बघा बघा बाळ किती लाडाचा, रेशमाच्या धाग्यानी गुंफले हो सगळ्यानी, रेशमाच्या धाग्यानी गुंफले हो सगळ्यानी, पाडना सुरेख चमन बाणाचा, बघा बघा बाळ किती लाडाचा, पाडना सुरेख चमन बाणाचा, बघा बघा बाळ किती लाडाचा. ढोल बाजे मंदिरा बाजे, ढोल बाजे मंदिरा बाजे, देवा पकड पकड के, देवा पकड पकड के बाबा तेरे सेवक नाचे, देखो ठुमक ठुमक तोरे तेरे सेवक नाचे. द्वारे नाचे रे बाबा द्वारे नाचे, देखो ठुमक ठुमक, देखो ठुमक ठुमक द्वारे तेरे सेवक नाचे, देखो ठुमक ठुमक द्वारे तेरे सेवक नाचे. विश्वरूप या जगताचा कल्पतरू तू आमचा, तुझ्या मार्गी चालण्याचा हे आहे आमचा.
आम्हा सेवकांचं समाधान बाबा तुझा भावना, आम्हा सेवकांचं समाधान बाबा तुझा भावना.
आम्हा सेवकांचं समाधान बाबा तुझा भावना.
नृत्य केलं आणि आदरणीय मंचातर्फे काही देणगी मिळालेली आहे. म्हणून काय नाव आहे तुमचं? प्राची यांना शिंदेवाणी परिषदेचे मार्गदर्शक सन्मान श्री जोगे साहेब यांच्याकडून 50 रुपये पारितोषिक मिळालं.
नमस्कार घ्याना ओळख द्याना, नमस्कार घ्याना ओळख द्याना, बाबांची शिकवण हो, हो बाबांची शिकवण. ठेवा ध्यानी मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर.
मार्ग परमात्मा एक नंबर, एक नंबर. मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर.
नमस्कार घ्याना ओळख द्याना, नमस्कार घ्याना ओळख द्याना, बाबांची शिकवण हो बाबांची शिकवण. मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर.
मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर. मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर.
आहे सेवकांची शान जणू जीवा की प्राण, मानव धर्माची ओळख हे सन्मान. आहे सेवकांची शान जणू जीवा की प्राण, मानव धर्माची ओळख हे सन्मान. असं बोलन चालन वागन लई सुंदर, असं बोलन चालन वागन लई सुंदर. ठेवा ध्यानी मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर.
मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर. मार्ग परमात्मा एक नंबर, हा आमचा परमात्मा एक नंबर.
करू जयंती साजरी ती हर्षात, करू वाक्यात गजात बाबांच्या भावनात, करू जयंती साजरी ती हर्षात. आज गाडीत माडीत गोडीत सेवक बर, आज गाडीत माडीत गोडीत सेवक. मार्ग परमात्मा.
आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना. आम्हा बाबा.
असं आहे की आम्हाला व्यसन कोणतंच नव्हतं आणि आम्ही भूतबाध्याने खूप त्रस्त होतो. आम्ही व्यसन असं अजिबात केलेलं नाही. आमच्या वडिलाला बी दारूचा शौक नाही आणि आम्हालाही नाही, दोघाही भावाला. आम्ही भूतबाध्याने खूप त्रस्त होतो. आमचे वडील खूप बिमार पडले होते. 2014मध्ये तेच परिस्थिती होती. त्यावेळेस बी मार्गात या म्हणे आम्हाला आमचे काकू कविताबाई तिवाळे, आम्ही न त्यांचं ऐकलं नाही. आणि 2016मध्ये माझं लग्न झालं, त्यानंतर 2016मध्ये लग्न झालं, त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये माझे वडील खूप बिमार पडले आणि आम्ही दवाखाना वगैरे भरपूर काही केलं, बाहेरचं पाहिलं, पण आराम कुठेच मिळत नव्हता. आणि ते त्यांची तब्येत खराब होती तर ते घरी होते आणि त्यावेळेस माझी पण तब्येत खराब झाली आणि मी तब्येत खराब असताना मी घरी होतो. घरी असताना मी माझ्या वडिलाकडे पाहत होतो की ते रात्रभर झोपत नव्हते आणि दिवसानी झोपत नव्हते. जेवण त्याचं फक्त अर्धी पोळी होती. मी हा प्रकार 4-5 दिवस पाहिला. 4-5 दिवस मी तब्येतीनं झोपून असल्याने माझा भाऊ वावरामध्ये बैल, गाय वगैरे सर्व घेऊन गेला होता. 4 तास पाऊस पडला, नाले भरून होते आणि तो वावरामध्ये त्याची तब्येत खराब असताना तो बैल दुसऱ्याच्या वावरामध्ये बांधून तो आपल्या स्वतःच्या वावरामध्ये झोपडीमध्ये जाऊन झोपला होता. आणि 4 तास पावसाले होऊन गेले, सर्व गावाकडे लोक आले. आम्ही म्हणू हा आला काहून नाही. मी तब्येतीचा असताना मी एक गावातील एक माणूस घेतला आणि एक पोरगा घेतला मोहल्ल्यातला आणि आम्ही तिघही जण गेलो. छातीभर पाण्यामधून जसं जसं म्हणजे रस्त्यानं लोक भेटत होते तसं तसं ते लोक सांगत होते आम्हाला की नाही बा, बैल दिसले, तुझ्या भाऊ दिसला नाही. तर आम्ही ते ऐकून आमची म्हणजे असं वाटे की हा गेला कुठं बा, आणि विजेचा कडकडाट खूप होता त्यावेळेस. तर आम्ही छाती छाती पाण्यामध्ये कुदून गेलो इखाटून तिखाट, पण आम्हाला काही झालं नाही त्यावेळेस. आम्ही लोकांनी केलेले कुंपण काट्याचे ते सुद्धा ओलांडले, पण आम्हाला असं काही झालं नाही. आणि आम्ही जसं म्हणजे वावराच्या पाशी गेलो तर जवळपास खूप टाइम झाला होता, अंधार पडून गेला होता. आणि तिथं गेल्यानंतर हा आम्हाला बैल घेऊन येताना दिसला. मी त्याच्यावर बावरलो, कारण की मले थोडी माहीत होतं की याची तब्येत खराब झाली म्हणून. आम्ही त्याच्यावर बावरलो आणि त्याला सोबत घरी आणलं. तोही तापानं झोपला. 2 दिवस असेच गेले पुन्हाही, तरी म्हणजे असं काही वाटलं नाही. मग नंतर अचानक मंगळवार दिवस होता, मंगळवार दिवस 28 तारीख सप्टेंबर महिना, या दिवशी माझ्या डोक्यामध्ये ठीक 9:30 ते 9:45च्या दरम्यान विचार आले की आपण साला आता असंच मरू म्हटलं, कारण की एका वैदाने म्हटलं होतं तुला पाहून घेईन म्हणे.
ज्यावेळेस तो वैद म्हणे पाहून घेईन म्हणे, तर माझ्या डोक्यामध्ये विचार आला की साला म्हटलं आपण आता मरतो, आपल्याला दुसरा पर्यायच नाही आहे. कारण की वडील बी झोपले, मी बी, बैलाले चारा पाणी करायला कोणी नव्हतं त्यावेळेस. तर हे सुधाकर काका तिवाडे हे बैलासाठी 2 पेंड्या 3 पेंड्या गवत आणत होते, ते टाकत होते. तर आमच्या घरी एवढी बिकट परिस्थिती होती की काही सुचत नव्हतं. तर असाच मंगळवार दिवस होता, 28 तारीख सप्टेंबर महिना. त्यावेळेस माझ्या डोक्यात विचार आले की आपल्याला म्हणत होते म्हटलं सर्वजण की मार्गात या. तर त्यावेळेस मी आपल्या मुखातून, माझ्या मुखातून शब्द निघले आणि मी माझ्या आईला, माझ्या वडिलाला, माझ्या पत्नीला मी म्हटलं की आपण या मार्गामध्ये जाऊ बा. मी असं म्हणता बरोबर याच्या चेहऱ्यावर म्हणजे हसी खुशीचा माहोल झाला. आणि एवढं म्हणतच आहोत, तर कविता काकू तिवाडे आमच्या घरी चक्कीवरून दळण आणलं होतं त्यानं, तशाच त्या आल्या आल्या आणि आम्ही त्यांना सांगितलं. तसंच माझी मोठी ताई संगीताताई सोरमारे मुक्काम खैरी हे सुद्धा मार्गात होते. तर यांना मी फोन केला की आम्ही आता मार्गात यायचं आहे बा आम्हाले.